हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहे व्हिडिओमध्ये बेलचा मुरब्बा. बेलचा मुरब्बा बनवण्यासाठी तुम्हाला फक्त दोन साहित्य लागतं. पहिलं म्हणजे बेलाचं फळ आणि दुसरं म्हणजे साखर. तर हे बेलाचं फळ आधी फोडून घ्यायचं, त्याच्या आतमधला गर काढायचा. गरामध्ये पण बिया आहेत, त्या बिया आपल्याला सेपरेट करायच्या आहेत. तर बी सेपरेट करण्यासाठी तुम्ही पुरणाची चाळणी वापरू शकता, जे की तुम्हाला सोपी पडेल. गर एकदम नरम असतो, बी सेपरेट करायला काही वेळ लागत नाही. तुम्ही चमच्याने किंवा हाताने नुसतं चाळणीमधून दाबून गर बाहेर बाहेर पडतो आणि बी जे आहे ते आपल्याला फेकूनच द्यायचं, त्याचा परत यूज नाही होणार आहे. आणि गर जो आहे तो खूप दिवस टिकण्यासाठी त्यात साखरचा वापर केला जातो. त्या साखरचा पाक बनवायचा आपल्याला एक तारी आणि त्याच्यात हा गर जो आहे तो टाकायचा. 15 ते 20 मिनिट शिजू द्यायचं आणि शिजल्यानंतर थंड झाल्यावर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून वर्षभर टिकतो हा. तर ह्या बेलाच्या मुरब्बाचे पण भरपूर असे फायदे आहेत. हे एक नैसर्गिक औषध म्हणून वापरलं जातं. पचन सुधारण्यासाठी, गॅस आंबटपणा थांबवण्यासाठी आणि शरीराला थंडावा देण्यासाठी या मुरब्बाचा वापर होतो. फायदे असे आहेत की पचन सुधारते, शरीराला थंडावा देतो, ॲसिडिटीला आराम देतो, रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. घरगुती सोपी रेसिपी आहे, चवदार आहे आणि फायदेशीर पण आहे. तर साखर टाकल्यानंतर, पाकेमध्ये टाकल्यानंतर बेलचा मुरब्बाचा जो कलर आहे तो असा लाल होतो. तर शिजल्यानंतर, थंड झाल्यानंतर तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.